बारामती, माढा, सातारा या सगळ्या जागेनंतर आता यंदाच्या लोकसभा निवडणुकीत नाशिक देखील चांगलं चर्चेत आलंय. राजाभाऊ वाजेंना महाविकास आघाडीकडून उमेदवारी दिली गेली आहे. त्यांच्या प्रचाराची फेरी देखील पूर्ण झाली आहे आणि त्यांनी फॉर्म देखील भरल्याचं पाहायला मिळालं. पण खरा ट्विस्ट निर्माण झालाय तो म्हणजे महायुतीमध्ये. अपक्ष निवडणूक लढवत असलेले शांतिगिरी महाराजांनी आता उमेदवारी अर्ज भरताना शिवसेना शिंदे गटाकडून अर्ज भरलाय. त्यामुळे आता महायुतीचे उमेदवार shantigiri maharaj असतील का असा सवाल उपस्थित केला जातोय आणि याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. Shantigiri Maharaj हे नाशिकमधून अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत अशी माहिती होती, पण उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांनी शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. असं असलं तरी महायुतीकडून तरी अधिकृत उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाहीये. शिवाय त्यांनी अर्जासोबत एबी फॉर्म जोडलेला नाहीये आणि तो जोडण्यासाठी त्यांना 3 मे पर्यंतची मुदत दिली गेली आहे. आता त्यांच्या या गोष्टीमुळे नाशकात चांगलीच खळबळ उडाली आहे. पण यामुळे आता महायुतीचे उमेदवार shantigiri maharaj असतील का असं विचारलं जाते. त्यांना उमेदवारी देण्याची किंवा दिली जाण्याची जी शक्यता आहे त्याचं कारण काय याबद्दल बोलण्याआधी shantigiri maharaj कोण आहेत हे आपण जाणून घेऊयात. Shantigiri Maharaj हे वेरूळ मठाचे मठाधिपती आहेत. नाशिकमध्ये त्यांचा मोठा भक्त परिवार आहे. 2009 मध्ये त्यांनी राजकारणात एंट्री केली. 2009 ची लोकसभा निवडणूक shantigiri महाराजांनी छत्रपती संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे यांच्या विरोधात लढवली होती. त्यावेळी त्यांचा पराभव झाला, मात्र त्यांना मिळालेली मतं 1 लाखापेक्षा जास्त होती. त्यानंतर शांतिगिरी महाराजांनी राजकारणातून ब्रेक घेतला आणि आता पुन्हा 2024ला ते लोकसभा निवडणुकीत सक्रिय झाल्याचं पाहायला मिळाले. छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि बऱ्याच ठिकाणी शांतिगिरी महाराजांचा मोठा असा भक्त परिवार दिसून येतो. खूप केलं नेत्यांसाठी, आता करू बाबांसाठी अशी घोषणा त्यांचे भक्त परिवारातील लोक देताना पाहायला मिळतात. आता त्यांना महायुतीकडून उमेदवारी देण्याचं कारण काय असेल तर बघा, नाशिकचा महायुतीचा तिढा सुटायचं नाव घेत नाहीये. हेमंत गोडसे तर कधीपासून त्यांचं नाव जाहीर व्हावं यासाठी उतावळे झालेत. आता ही जागा राष्ट्रवादीला मिळणार की शिवसेनेला हेच अजून फिक्स नाहीये. अशात जर shantigiri maharaj अपक्ष लढले असते तर मतविभाजनाचा तोटा नक्कीच महायुतीला बसू शकतो आणि हेमंत गोडसे यांच्या कामगिरीवर नाशिककर नाराज असल्याचं सांगितलं जाते. अशात शांतिगिरी महाराजांनी स्वतःहून आपल्याला उमेदवारी द्यावी अशी देखील मागणी शिंदेकडे केली होती. त्यामुळे त्यांची ताकद लक्षात घेऊन शिंदेंनी त्यांना उमेदवारी देण्याचा विचार केला असावा का?
दुसरं म्हणजे काही दिवसांपूर्वी शांतिगिरी महाराजांच्या लोकसभेच्या समितीकडून एक पत्र प्रसार माध्यमांमध्ये जाहीर करण्यात आलं होतं आणि त्या पत्रातून शांतिगिरी महाराजांची ताकद नेमकी किती हे सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न केला गेला होता. यामध्ये 1,80,000 कुटुंबांच्या भक्त परिवाराचे सुमारे 4 लाख फिक्स मतदान असल्याचं सांगितलं गेलं. 7 लोकसभा मतदारसंघात असलेला मोठा प्रभाव आणि 16 विधानसभा मतदारसंघात त्यांची भूमिका निर्णायक ठरू शकते असं देखील पत्रात सांगितलं होतं. या पत्राद्वारे त्यांनी महायुतीला एका प्रकारे इशाराच दिला होता. आता या सगळ्याचा विचार करून देखील त्यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. पण शांतिगिरी महाराजांनी यासंबंधी बोलताना म्हणजेच माध्यमांशी बोलताना असं सांगितलं की आमची जी लोकसभेची कमिटी आहे तिनं हा निर्णय घेतलाय. आमच्या लोकांनी शिंदेसोबत परस्पर चर्चा केली, त्या संदर्भात काही सांगू शकत नाही. एकनाथ शिंदे म्हणाले की योग्य तो निर्णय घेऊ असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं. असं असलं तरी एक सवाल या ठिकाणी उपस्थित होतो तो म्हणजे फॉर्म भरल्यानंतर देखील पक्षाचं नाव लिहिणं सहजासहजी शक्य नाहीये. मग शांतिगिरी महाराजांना शिवसेनेचं नाव लिहिण्याची फूस कोणी दिली होती का? शिवाय थोड्या दिवसांपाठीमागे त्यांनी भुजबळ आणि बोरस्ते यांची देखील भेट घेतल्याचं सांगितलं गेलं. त्यामुळे मग तरीही हे सगळं असताना किंवा अजून उमेदवार जाहीर झाला नसताना तरीही शिवसेनेचं नाव अर्जावर लिहिल्यामुळे आता एकनाथ शिंदेंनी सांगितलं नसताना त्यांनी का फॉर्म भरला गेला, आता पुढे काय होणार आहे, असे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. आता ही जी सगळी प्रश्न आहेत त्याचं उत्तर तेव्हाच मिळेल जेव्हा शिंदेकडून नाशिकच्या उमेदवाराचं नाव जाहीर केलं जाईल किंवा 3 मेला शांतिगिरी महाराजांना त्यांच्या या अर्जासोबत जो AB form भरायची मुदत दिली आहे तो जर त्यांनी महायुतीकडून भरला किंवा तो शिवसेनेकडून त्यांना दिला गेला तर महायुतीचे उमेदवार शांतिगिरी महाराजच असतील हे स्पष्ट होईल. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, शांतिगिरी महाराजांना महायुतीकडून उमेदवारी दिली जावी का किंवा ती दिली गेली आणि म्हणूनच त्यांनी त्या अर्जामध्ये असं लिहिलंय का, किंवा जर दिली गेली नसेल तर गोडसेंची उमेदवारी कट करून शांतिगिरी महाराजांना महायुतीकडून उमेदवारी दिली जावी का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा.